नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलो आहे तुम्हाला ज्योतिबा रोडच्या केखले येथे निकम वस्ती येथे वृक्षतोड वृक्षांना वाचवण्यासाठी साक्षात बाप्पाच झालेत आपले विराजमान झाडावर.
नमस्कार मित्रांनो, आलो आहोत.
चला तर मग बघूया आपण आपल्या बाप्पांचा विराजमान झालेली मूर्ती. केखले जोतिबा रोड, केखले जोतिबा रोड येथे चिंचेचं झाड आहे भलं मोठं. त्या चिंचेच्या झाडावर गेले 10-15 वर्ष झाली. ही इथली निकम वस्ती मोजकीच वस्ती आहे, शेतातील वस्ती आहे. शेतातील वस्तीतल्या त्या मुलांनी सगळ्यांनी मिळून एक उपक्रम केला की बाबा वृक्षतोडच करायची नाही, तर मग बाप्पाच तिथे बसले आहेत. मी आता वरती निघालो आहे, आलो आहे मूर्तीजवळ. हे बघा, हे वृक्षावर अशी विराजमान झालेली ही मूर्ती, नयनरम्य असा नजारा आहे. खूप छान इथं वाटते वरती आल्यानंतर. ही घंटा लावलेली आहे. हे चिंचेचं झाड आहे बघा, किती मोठं झाड आहे बघा, हे किती मोठं झाड आहे. आणि हे कोण आहे? सतीश संभाजी निकम, मूर्ती व महाप्रसादाचे देणगीदार आहेत ते. खूप दानशूर माणूस. एवढं मन मोठं केले त्यानं बाप्पांसाठी. बाप्पा त्यांना आयुष्यात काही कमी पडून देणार नाही अशी प्रार्थना करूया आपण सगळेजण त्यांच्याकडे. आणि हे आपल्यासाठी हे सगळं उपलब्ध दृश्य करून दिलं. आणि हा वरून बघितलं तर हा रस्ता दिसतो. या पायऱ्यावरती चढायला केलेत त्यांनी. या गाड्या ये जा करतात गिरोली घाटातनं. हे समोरची शेती बघताय तुम्ही, ही इथल्याच वस्तीतल्या लोकांची शेती आहे. आणि हे बाप्पा आहेत. डेकोरेशनसाठी फुलं वगैरे लावून छान सजवले त्यांनी. अगदी म्हणजे खूप बघावा असा नजारा, एकदम अद्भुत असं वेगळं काहीतरी करून दाखवण्याचा प्रयत्न इथल्या भावानी केलेला आहे. अजिंक्य ग्रुप केखले निकम वस्ती यांचा हा उपक्रम आहे की वृक्षतोड करू नका. वृक्षतोड केल्यानंतर काय नुकसान आहे, कसं आहे, काय आहे, हे खालून वरती मी घेतला आहे बघा शूट हा सगळा. अजिंक्य तरुण मंडळ केखले. तर मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. शेअर करण्यासारखा व्हिडिओ आहे, भरपूर काही शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. जय हिंद.